तुम्ही पाहायला सुरुवात केली पंच्याऐंशी आवाज. पंच्याऐंशी आवाजमध्ये आपलं स्वागत.
हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें। हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे। ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें।
नमस्कार, मी रवी कुमार. जवाब तो आपको देना होगा बोल सरकार या सदरात पंच्याऐंशी आवाजच्या खास स्पेशल रिपोर्टमध्ये आपलं स्वागत. कशा आहात आपण? मजेत ना? मजेत राहा, हिट राहा, फिट राहा आणि हो, आरोग्याची काळजी घ्या. चला तर मग विषयाकडे वळूया. आजचा विषय आहे महायुतीचं सरकार तीन ते चार महिन्यात कोसळणार. भाजप, शिंदे, शिवसेना, राष्ट्रवादी, अजित पवार गट, महायुती सरकार कोसळणार. शरद पवारांच्या या आमदाराच्या दाव्याने महाराष्ट्राच्या राजकारणात नवा ट्विस्ट उभा झाला आहे, तसेच चर्चेला ऊत आला आहे. त्यांच्या या दाव्यात किती दम आहे, किती तथ्य आहे आणि नेमकं काय दावा केला आहे आणि किती महिन्यात ही महायुतीचं सरकार कोसळणार आहे. महाराष्ट्रात नुकत्याच पार पडलेल्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं, अर्थातच सत्ता मिळवली. भाजपने एकशे बत्तीस जागांवर विजय मिळवला, शिवसेनेला सत्तावन्न तर राष्ट्रवादीला एक्केचाळीस जागा मिळाल्या. त्या उलट महाविकास आघाडीला केवळ पन्नास जागांवर समाधान मानावं लागलं. या पराभवानंतर महाविकास आघाडीत ईव्हीएम वर शंका उपस्थित करत निवडणुकीच्या संपूर्ण प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. मात्र याच वेळी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार उत्तमराव जानकर यांनी केलेल्या एका विधानाने राजकीय वाता वर्तुळात राजकीय वर्तुळात खळबळ माजवून दिली. पंढरपूर येथे बोलताना उत्तमराव जानकर यांनी तीन ते चार महिन्यात हे सरकार एक हजार एक टक्का कोसळणार आणि पुन्हा निवडणुका घ्याव्या लागतील असं त्यांनी ठामपणे सांगितलं. आणि विशेष म्हणजे बारामती मतदारसंघात पुन्हा निवडणुका घ्याव्या असं आव्हान देखील केले. यामध्ये पुढे बोलताना जानकर म्हणाले की अजित पवार दहा हजार मतांनी पराभूत होतील असा दावा देखील त्यांनी केला. महाविकास आघाडीने पराभवानंतर पराभवानंतर ईव्हीएम वर प्रश्नचिन्ह उपस्थित केले होते. लोकसभेत त्यांना चांगलं यश मिळालं तेव्हा त्यांना शंका नव्हती, मात्र विधानसभेत पराभव झाल्यावर शंका घेणे असा प्रतिप्रश्न महायुतीकडून केला जात आहे. याच पार्श्वभूमीवर जानकर यांचा ईव्हीएम घोटाळ्यावरील आरोप महत्त्वाचा ठरतो. जानकर हे पुढे बोलताना म्हणतात की राज्य सरकार आणि वाल्मिक कराड यांच्यातील तडजोडींवरही प्रश्नचिन्ह उपस्थित केले. सरकारने तीन आरोपी फरार केले व पकडलेही. ही गृह खातं यांच्यावर काही मोठी कारवाई करणार आहे का? गृह खाते अपयशी ठरत आहे का? जर त्यांना जमणार नसेल तर गृह खातं माझ्याकडे द्यावं, मी या सर्व खुणाचा सोक्षमोक्ष लावतो, असं जानकर म्हणतात. जानकर यांच्या विधानामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात नवे वादंग निर्माण झाले आहे. महायुती सरकार कोसळणार अशा यांच्या दाव्यामुळे महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये नवीन ऊर्जा मिळाली आहे का? नवीन ऊर्जा मिळेल का? तसेच महायुतीचे नेते कार्यकर्ते म्हणतात की त्यांच्या या विधानात काही तथ्य नाही किंवा आधार नाही, असं सांगत जानकरांवर टीका केली जात आहे. उत्तमराव जानकर यांच्या विधानामुळे महाराष्ट्रातील राजकीय वातावरण तापणार अशी शक्यता जरी असली तरी महायुती सरकार खरंच कोसळेल का, की केवळ हे राजकीय आरोप आहेत, हे येणाऱ्या काळात समजेल. तुर्तास इथंच थांबूया. तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर का आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा.
तुम्हाला काय वाटतं या व्हिडिओविषयी, या बातमीविषयी, तर कमेंट करायला विसरू नका. चला तर मग रवी कुमारला द्या परवानगी. नमस्कार.
एक छोटासा पुरावा, एक टक्का पुरावा तुम्हाला आता मी सादर करतोय. ज्याही दिवशी मोहित कंबोज यांनी प्रदेशाध्यक्ष बावनकुळे आणि देवाभाऊ दोघांनाही निकालाच्या दिवशी उचलून घेतलं आणि त्यांचे शब्द बारकाईनं बघा, हा एकच टक्का पुरावा समजा. क्या बोला था एक सौ बीस, काय संबंध या मोहित कंबोजचा, कोण हा मोहित कंबोज? परंतु मी ठामपणानं सांगतो की या सगळ्या मशिनरींची जबाबदारी ज्याच्यावरती सोपवलेली होती आणि ती चोखपणानं पार पाडली तो हा मोहित कंबोज आहे. अजून नव्याण्णव टक्के पुरावे पाठीमाग आहे, पण यासोबत मी तुम्हाला क्लिप जोडून पाठवतो आणि बारकाईनं बघा. क्या बोला था एक सौ बीस, आणि मोहित कंबोजचा आनंद बघा, त्याचा चेहरा बघा. हा माणूस काही राजकीय नाही, हा माणूस कुठल्या प्रक्रियेमध्ये नाही, हा माणूस आमदार नाही, कधी मंत्री नाही.
आणि तरी एकशे वीस जागेची जबाबदारी घेणारा हा मोहित कंबोज काय संदेश देतोय महाराष्ट्राला हे पाहणं महत्वाचं आहे. माझा स्वतःवरती आत्मविश्वास आहे, परमेश्वरावरती माझा विश्वास आहे आणि रामाच्या सत्यवचनावरती माझा विश्वास आहे की मी याचा तळ गाठणार. काय वाटेल ते होऊ द्या, पण जे खरं आहे तेच टिकणार आहे आणि खोटं हे पाण्याबरोबर वाहून जाणार आहे. कालावधी चार महिने का तीन महिने तो फार मोठा असणार नाही, पण मी खात्रीने सांगतो, ज्या दिवशी या महाराष्ट्राच्या समोर ही चित्र मी उभा करेन त्या दिवशी महाराष्ट्र माझ्याबरोबर उभा राहील आणि या राज्यामधलं हे सरकार शंभर टक्के जाईल. आणि जे सरकार आभाळातनं पडलंय, ज्याला कोणीही मतं दिली नाही, ते सरकार राहणार तरी कसं? आणि यासाठी तुमच्या या बाईट बरोबर मोहित